झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होंगे, अंदर आएंगे झटपट पटापट. काय होतं पुढं? देवापुढे ताटापुढे देवापुढे सगळीकडे काढत बसा रांगोळी.
कशी बोलते?
रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडतील. ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात कुठे बी काढा, तुटतच नाही. आयटम को मारो तुटेगा नहीं, बीबी को मारो तुटेगा नहीं. झटपट पटा. <laughs>
काय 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 चाललंय काय?
गाण्यामध्ये ते आपलं असं सहज.
साबण जर राहिला तर झटपट पटापट फेकून घालीन. बंद बंद करून काय म्हणत होती एकदा मनभर जरा, मगाशी चायनामध्ये ऐकायला आले येत होतं मला. काय म्हणत काय होती तू?
झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होंगे, अंदर आएंगे झटपट पटापट. दीप काय बर्थडे पार्टी, न्यू ईयर, दीपावली, दशहरा कभी भी निकालो तुटेगा नहीं, बीबी को मारो तुटेगा नहीं, आइटम को मारो तुटेगा नहीं, झटपट पटापट.
झालं?
रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडतील.
बर.
ताटापुढे पाटापुढे देवघरात कुठे बी काढा तुटतच नाही. छाप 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 बारा टका बाप.
काय रे देवा. हा, आता मला सांग काय दुसऱ्या मराठी पुस्तक
नाही माहिती. कविता आहे पहिली.
दुसरा दुसरा धडा त्याचा पहिला प्रश्न काय आहे ग?
नाही माहिती.
का झटपट पटापट सांगा सांगा लवकर सांगा लवकर सांगा लगा.
नाही येत, येत नाही.
ह्या पुरी बघा आता बघा, गाणे काय कपडे धुताना तसंच, भांडी घासताना तसंच, जेव
मग तुम्हाला भांडी घासायला कोण लावतं आम्हाला मग?
जेवताना तसंच, परत काय झोपताना तसं, मोबाईल.
झोपताना तसंच. आता तर आता तर गॅदरिंग चालू आहे म्हणून तर काही खरंच नाही.
मग तर काय खरंच नाही, मग तर
तुम्हाला आता माझ्या डान्सचा व्हिडिओ येईल दोन तीन दिवस, तीन दिवसात थांबा जरा.
लवकरच लवकरच एक नंबर छान असा मस्त डान्स घेतलाय आणि छान अशी मस्त प्रॅक्टिस केली बघा तिनं. तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल आपलं नेहाच्या रेसिपी आणि ब्लॉग ह्या चॅनेलवरती. ओके, तर झटपट पटापट उरका पटापटा.
हा झटपट भांडी घासा पटापट.
हा एव्हा इकडं आमच्या पटापट भाकरी व्हायला लागले ते छान मस्त ज्वारीच्या भाकरी बनवायला लागले मी आणि मॅडम आमच्या भांडी घासायला लागल्यात. तर तुम्हाला गाणं कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा नक्की. हाय का नाही? काजू म्हणतात मला.
म्हणणं कुठनं?
तुझं झटपट पटापट, मग माझी काजू येणार नाही का? आ, काजूला काजू म्हणायचं नाही तर मग काय शेंगदाणा म्हणायचं काय?
आप जिसको मौत समजते उसको हम शौक समजते.
हा.
समजलं का तुले? चिव म्हणतात मले.
मग भांडी घासा म्हणतात तुले का? असा पटापटा काजू काय चू म्हणतात मले.
डायलॉग काढला का नाही नवीन?
होय होय चांगलं आहे, चांगलं आहे. तर चला, घेतल्यात मॅडमने भांडी घासून आणि बाकीचे राहिलेले मी घासते. हां.
कुठं आहेत बाकीची? कुठं आहेत ती कुठं? सांग, ती पण घासून टाकते.
चला, Bye bye bye.
Bye bye.